हिंगोली जिल्ह्यातील खानापूर चित्ता येथील सख्ख्या दोन बहिणी शासकीय सेवेत लागल्याबद्दल त्यांचा दिनांक 9 ऑगस्ट रोजी ओम शांती सेंटर हिंगोली येथे माऊली हॉस्पिटलचे डॉक्टर विठ्ठल रोडगे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. पोलीस सेवेतून निवृत्त झालेल्या खानापूर येथील रामचंद्र जाधव यांची मुलगी कुमारी चंद्रकला जाधव यांची जिल्हा परिषद शिक्षिका म्हणून शासकीय सेवेत नियुक्ती झाली आहे. तसेच रामचंद्र जाधव यांची दुसरी मुलगी शिवकन्या जाधव यांची पोलीसमध्ये नियुक्ती झाली आहे. याबद्दल ओम शांती सेंटरमध्ये माऊली हॉस्पिटलचे डॉक्टर विठ्ठल रोडगे यांच्या हस्ते कुमारी शिवकन्या जाधव व चंद्रकला जाधव यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी ब्रह्मकुमारी सेंटरच्या मुख्य संचालिका अरुणा दिदी, श्रीरंगराव जाधव, पत्रकार शिवाजी कराळे, रामप्रसाद जाधव, रामेश्वर माडगे, शंकर लगड यांच्यासह कुमारी शिवकन्या व कुमारी चंद्रकला जाधव यांचे वडील रामचंद्र जाधव उपस्थित होते. मुख्य संपादक दिलीप गायकवाड, Lok News Maharashtra.